शुभ सकाळची फॅमिली. हॅलो बोला. सुंदर सकाळच्या सुंदर शुभेच्छा. हॅलो, हाय बोला. स्वीटी झोपली है. कैसे हो? ठीक है, चल रहा है. गणपती बाप्पा मोरया. कुछ नहीं है. गणपति बाप्पा मोरया. स्वीटी हमारी सो गई है.
ए काऊ, किती वेळा सांगितलं ओरडू नकोस तू. काय देऊ तुला आता? तू काऊ खूप त्रास देतोय. अरे, पाऊस येतोय मोठा बाई, पाऊस येतोय, बारिश आ रही है देखो. हाँ, नाला सोपारा काम बंद है अभी, काम नहीं मिल रहा है, क्या करेंगे भाई. काऊ ओरडतोय आमचा, आमच्या काऊ ओरडतोय, आमच्या काऊ ओरडतोय. बघा कशा काऊ काऊ करतो. काऊ कशाला ओरडतोस रे? काऊ भरपूर त्रास देतो मम्मीला. सकाळ झाली की चालू त्याचं. आणि आता अंड नाही देऊ शकत त्याला. हाय बोला, शुभ सकाळ टू फॅमिली. हे काय, हे काय, ह्याला काय म्हणतात, याला काय म्हणतात? बाबू बाबू हो, मला सेकंड दे बाबू, मला मम्मम दिला ना तुला मी, मला सेकंड दे. ए सुटी सेकंड दे, ए सुटी सेकंड दे. शुभ सकाळ यूट्यूब फॅमिली, कशात तुम्ही? ए सुटी, ए सुटू, मी रडते बाबू, बाबू मी रडते बाबू, हे बघ. ए घोडे, ही घोडी आहे मम्माची.
ही स्वीटी आहे माझी. हा नाचायला लागला मिठू. कामाला बसायचंय. बापरे, चल कामाला बसते आता. पॅकिंग करायचं बाकी आहे माल कालचा. अरे बापरे बापरे, स्वीटीचं बरं आहे आपलं. जेवायचं आणि गप्प बसायचंय. काम नको, धंदा नको. काम नाही, धंदा नाही, खायला पाहिजे चार चार वेळा, हिला जेवायला पाहिजे चार चार वेळा. पाय दुखतात आमच्या स्वीटीचे. आज मम्माचा उपवास आहे. आज स्वीटीच्या आमच्या उपवास आहे. तू चिकन खाते काय श्रावणमध्ये? ही घाणेरडी आहे, श्रावणमध्ये मच्छी खाते बाई, चिकन खाते. शी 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 शी, घाणेरडी. काय करायचे आता स्वीटी तुला? मिठू, लाईक करा भावांनो बरोबर बरोबर. सुंदर सकाळच्या सुंदर शुभेच्छा. जाते मी, टाटा बाय बाय. आली.
शुभ सकाळ टू फॅमिली. थोडा वेळ कामाला बसते आता. बापरे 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 बापरे, हा माल भरायचा आहे. मिठू, आता तू जरा सुद्धा बोलू नको तर मम्मी कामाला बसली, आधीच सांगते तुला. तुझी लय नाटकी आहेत. तुझं नाही ते, समजलं ना? तू नाटकी नको करू जरा पण आता. ह्या डब्या आहेत, डब्यामध्ये हा टिकल्यांचा माल भरायचा आहे. प्लीज भावांना सपोर्ट करा. अरे बापरे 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 बापरे. शिटी झोपले, मम्माची शिटी झोपले बघा. आणि मम्मी काम करते आता. स्टिकर आणायला जायला लागेल. एक एक वस्तू अशी असते ना, जास्त वेळ नाही, 12 वाजेपर्यंत करणार आहे. 12:30पर्यंतच कामाला बसणार आहे मी आता. जास्त वेळ नाही बसणार आहे, कारण ते कामाला पण जायचं आहे घरी काम करून. मोबाईलचा तू मोबाईल जवळ जाऊ नको माझ्या, आधीच सांगते, राहू दे ना तिकडे. तो बोलतो माझ्या घराच्या इथे तू मोबाईल का ठेवलास? हा ना मिठू, असा मिठू बोलतो. अरे मिठू काय चाललंय तुला? मिठूने मोबाईल पाडला ना मम्माचा. आगाव आहे आगाव. जा तू, नको तुझ्या इकडे नाही ठेवत, चल. मोबाईल पण फाडतो माझा तो वेडा कुठला. मम्माचा मिठू वेडा बाबू, मम्माचा मिठू वेडा. हाय टू फॅमिली, बोला लवकर लवकर मम्माकडे. कशा सर्व? बाबानो, माझी तब्येत बरी नाही तरी मी तुम्हाला लाईव्हला येते, परत काम करते, डॉगींना जेवायला टाकते, माऊला जेवायला टाकते, काऊला जेवायला टाकते. सर्वजण येतात जेवायला माझ्याकडे.
आणि मम्माचा मिठू मस्ती करतो. ही बघा, अशी डबी भरायची. लाईक करा भावानं पटापट पटापट. कामाचे पैसे भरपूर नाही आहेत, पैसे नाही भेटत आहेत कामाचे ह्या बरोबर. ए वाल्या, मम्मी वाल्या, मम्मी काम करते. मिठूची मेमे काम करते. मिठू मला दे. हे मिठू, हे मिठू मला दे. मेमे, ए मेमे. मिठू कसं करतो माहितीये? मेमे. मी जाऊ बाबू? हा, ए बाबू. शुभ सकाळ युट्यूब फॅमिली. बोला, कुठून कुठून आहात तुम्ही? तू दीवाना पागल मेरा हो गया. आम्ही व्हिडिओ काढलाय बघा एक आता सकाळी सकाळी. प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या आयडीवर जाऊन. sangeetaraut1 ID आहे. आमचे व्हिडिओ बघा. बिचारा dog कसं आहे काय माहिती. कामाला जाताना रस्त्यामध्ये एक dog दिसलेला आणि त्या रस्त्यावरच्या बिल्डिंगमधून तो खाली पडलेला आणि संध्याकाळ झाली तरी त्याला कोण औषध पण करत नव्हतं. मग शेवटीला ॲम्ब्युलन्सवाल्याला बोलवून औषध करून झालंय. तर काय माहिती कसा आहे तो, आता आज जाताना दिसेल. आजूबाजूची लोक कसे आहेत बघा, लक्षसुद्धा देत नाही. एखाद्या जनावराला काय झालं तर असेच बघत बसतात. 200-300 रुपये खर्च सुद्धा करू शकत नाही असे लोक आहेत. कोण रे? पिशवी पडली वाटतं बाबू. चांगल्या लोकांची साथ कोण देत नाही, ते खरं आहे. पण इथे घाणेरडे लाईव्ह चालू असेल ना तर लोक हवे तेवढे आले असेल लाईव्हला, पण सपोर्ट चांगल्या लोकांचा करा भावानो. पिडू पिडू पिडू. 12 डब्बीचे पैसे असेल ना तर काहीतरी परवडलं असतं काम करायला. हे 144 डब्बे बनवणार तेव्हा 9 रुपये भेटणार. बापरे बापरे. हे बघा, असे 144 डब्बे भरणार ना, डब्या भरणार ना तेव्हा 9 रुपये भेटणार. कधी होणार ते 144 डब्या?
बिचारे लोकांना काम नाही, ते करतात, काय करणार. मिठू सारखं आहे बसून राहायचं आणि माकडासारखं बघत जायचं. काय रे माकला, मम्माचा मिठू माकड बघू ते मिठू. काय करणार, पण करायला लागतं काम. 5-10 रुपयासाठी पण आपल्याला आपण कोणाकडे हात नाही पसरू शकत. त्याच्यामुळे तुझं काय रे बाबा, तुझं बरं आहे, टेन्शन नाही. काय काम नको करायला, काय नको करायला. मम्मी मम्मी ओरडला की मम्मी लगेच जेवायला देते, है ना बाबू, है ना बाबू. ए मिठू, मी स्टिकर पहिलेच काढून हाताला लावून ठेवलेत, हे बघा. मेमे कोण बोलतोय बाबू? प्लीज भावांनो बोला, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, प्लीज प्लीज, लवकर लवकर. अजून मी 1 रुपयाचं सुद्धा काम नाही केलंय. आणि यूट्यूबवरती व्हिडिओ टाकून पण आमच्या व्हिडिओला काही दखलच कोण देत नाही. आमचे व्हिडिओ व्हायरल पण होत नाहीत. डोकं फिरलंय आणि लोक काय पण व्हिडिओ करतात, काय पण हे करतात, कसे त्यांचे व्हिडिओ जातात. फालतू फालतू व्हिडिओना सपोर्ट करतात लोक पण, आणि चांगल्या लोकांना लक्ष देत नाही. बघा मी डॉगीचा कालचा व्हिडिओ टाकलाय, तरी पण त्याला लाईक नाही, सबस्क्राईब नाही, काय नाही. पैसे तर जाऊ दे, अपेक्षा पण नाही करत आहे मी पैशाची. 300 की 400 रुपये ॲम्ब्युलन्सवाल्यांनी घेतलं ना काल, पण आम्ही कोणाकडे आजूबाजूला दुकानवाले आहेत तिथे एवढे, पण कोणाला सांगितलं नाही की पैसे द्यायला. आम्ही स्वतःच पैसे दिलेले की आम्हाला कोणता NGOवाला पैसे देत नाही की कोणता सरकार देत नाही. साधी सरकारची ॲम्ब्युलन्स पण टायमाला येत नाही. विचार करा तुम्ही, काल 7-8 फोन करून सुद्धा सरकारी ॲम्ब्युलन्सवाले येत नाही आणि सांगतात तुम्हाला समजत नाही काय, आम्ही मीटिंगमध्ये आहोत म्हणून. अरे बापरे, मग तुम्ही मीटिंगमध्ये आहात, मग नंबर कशाला दिलात? नंबर नाही द्यायचा ना. काय बोलायचं बोला आता. उलट सरकार जे लोक प्राण्यांची सेवा करतात त्यांना सरकार मदत करायला पाहिजे, पण इथे उलट लोक चार गोष्टी आपल्याला ऐकवतील. असे लोक आहेत आजूबाजूचे सुद्धा. मिठू मला दे, ए मिठू.
है ना, एवढे घेऊन जायचे जाताना म्हणून बनवते. काहीतरी काम शोधायला पाहिजे. भरपूर कंटाळा आलाय. काय करू, चालू करू का वडापावची गाडी? विचार करते कधी कधी, पण ताकद नाही होत आहे. हिम्मत नहीं है भाई अभी मेरे पास. काय रे मिठू, हिम्मत गेली आपली आता. बघूया किती डबे झाल्या. 3, 6, 9, 12 झाल्या, 13 डबे झाले आहेत. हे बघा 13 डबे झाले. बामची बाटली ठेवली बाजूला, कारण काय डोकं दुखतोय माझं म्हणून. कंबर दुखतोय, डोकं दुखतोय. हा मम्माचा मिठू आहे इथे. ए मिठू, एक मिनिट ये रे. ए मिठू, एक मिनिट ये रे मम्मीकडे. ए मिठू ये ना, ये ना, ये ना बाबू, ये ना बाबू, ये ना. हा माझा बाबू आहे, हा माझा बाबू आहे, हा माझा बाबू आहे, गोड गोड बाबू आहे. हा हा माझा बाबू आहे, मम्माचा गुंडा. ए आज उपवास आहे, शनिवार आहे. श्रावणातला पहिल्या शनिवारच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज श्रावण शनिवार आहे. बघू दे, बघू दे, बघू दे, बघू दे, बघू दे, बघू दे. आज उपवास आहे माझा बाई, पपी नाही घ्यायची. घाणेरडा कुठला, घाणेरडा कुठला, घाणेरडा कुठला, हा घाणेरडा कुठला आहे? लाईव्हवरती कोण येत नाही बघा. कधी कधी वाटतं लाईव्हवरती येऊ नये. मम्माच्या मिठू, मम्माच्या मिठू. ए मम्मी, ए मम्मी, ए मम्मी, ए मम्मी, ए मम्मी, बघू, बघू. ए मम्मी, टिकी काढ, टिकी काढ, टिकी. चल. हे नको घेऊ, हे नको घेऊ, हे नको घेऊ, नको पैसे. मिठू बघा कामाचं घेतोय. किती छोटी छोटी बिंदी आहे बघा. जातो तू? हा घे पुट्टा घे एक.
ती डबी नको घेऊ, डबी नको घेऊ बाबू. डबी सोड, डबी सोड. तुटेल ती, सोड. तू काय तोडशील. दे इकडे. नको ना, नको ना, नको ना, नको ना. हा घे, हा घे, हा घे. जा बसा, तू खेळत बसा. मम्मी मम्मी करा बाबू. तोडू नको. ए मिठो. मिठू, शियाय दो. आपलं कर्तव्य आपण करायचं फक्त, बस. मिठू, कागद तोडू नकोस. तोडून खाऊ नकोस हा मिठू. शी आहे ते. बोला भावांनो, काहीतरी बोला पटापट पटापट. शुभ सकाळ. चला बाय बाय, टाटा. कोण लाईव्हवरती येत नाही, त्याच्यामुळे मी पण बंद करते लाईव्ह आता. खरंच चांगल्याची साथ कोण देत नाही. वाईट लोकांच्या लाईव्हवरती किती लोक येतात बघा. आणि मी बोलते, एवढे दिवस लाईव्ह चालू करते, पहिले पहिले चांगले लोक यायचे, आता बघा किती कमी लोक येतात लाईव्हवरती. मशीन झाली. स्वीटी, थांबा. तुला काय करते? तिकडे काय गेले?
पण आता कोणाला काय बोलणार नाही. लाईव्ह चालू केला तरी पण माझं काम मी करणार, कारण काय लाईव्हला चालू कोण केला तरी पण कोण बोलत नाही माझ्याकडे, का लाईक नाही करत कोण पण. बघा, एक लाईक नाही भेटली असेल. डबीला खायला लागायला. कसल्या डब्या आहेत त्या काय माहिती, बेकार. कुठून पण हे नाही होत आहे ना, कामाचे पैसे भेटत. एप्रिल महिन्यापासून कामाचा पैसा नाही भेटला. 7-8 महिने झाले, यूट्यूबचा पण पेमेंट नाही भेटलाय. लय वैताग आलाय आता. हे काम करून सुद्धा काहीच उपयोग नाही होत आहे. शुभ सकाळ. चला, बाय बाय, टाटा.